किंवा ठोस कारवाई झाली पाहिजे. मात्र आता त्या प्रकरणात जे घैसास डॉक्टर आहेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
राजीनामा दिलेला आहे. काय कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे?
आताशी फक्त एक अहवाल आला आहे, बाकीचे दोन अहवाल यायचे. अहवालातनं सगळ्या गोष्टी स्पष्ट होते आणि भिसे कुटुंबियाची आणि या लढ्याची सगळी भूमिका अमित गोरखे सर थोड्यानी स्पष्ट करतील, एवढंच मला यावेळेस सांगायचं आहे.
तर खरं तर तुम्ही सांगू,
एवढीच भूमिका आम्हाला आत्ता मांडायची आहे.
पण तुम्ही समाधानी आहात का?
अजून या सगळ्या गोष्टी अजून आम्ही बघतोय काय काय या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. आता सुप्रिया ताई इथं आल्या होत्या, ठीक आहे, त्यामुळे आम्हाला अजून आम्ही अहवाल पूर्ण पाहिलेला नाही, आम्ही सगळ्या गोष्टी पाहिलेल्या नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, जे दोन अजून अहवाल येणे बाकी आहे ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अमित गोरखे सर आमच्या कुटुंबियाकडनं सगळी भूमिका स्पष्ट करतील, एवढंच मला
खरं तर तुम्ही समाधानी
घैसास यांनी
सांगायचं.
आहात का? राजीनामा दिलाय ते त्यांच्या ह्याच्यावर तर काय समाधानी?
राजीनामा दिला घैसास यांनी
अजून काय मागणी आहे तुमच्या?
जसं डॉक्टरवर कारवाई ही तुमची प्रमुख मागणी होती, त्यांनी राजीनामा स्वतःहून दिलाय, कारवाई
म्हणजे राजीनामा दिलाय हे इथपर्यंत बास आहे की त्यांच्यावर आणखी गुन्हा दाखल
आम्ही
तर.
व्हावा किंवा काय व्हावं?
सुरुवातीपासून जी आमची भूमिका आहे त्या भूमिकेवर कायम आहोत, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
काय पण मागणी काय प्रामुख्याने तुमच्या काय मागणी आहे?
काय भूमिका आहे सुरुवातीपासून?
नाही की त्यांनी राजीनामा दिला आहे, पण पुढील ज्या काही गोष्टी आहेत कारवाई व्हायला हवी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं मागणी करता तुम्ही?
एवढंच. Thank you, thank you, please.